बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ मी खास एका योजनेच्या माहिती देण्यासाठी बनवलेला आहे. ती योजना म्हणजे बाल संगोपन योजना. ही योजना या नावाने आधी ओळखल्या जात होती, पण आता ती योजना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना या नावाने ओळखली जाते. तर या योजनेअंतर्गत 0 ते 18 वर्षाचे वयोगटातील बालक जे निराधार, बेघर, अनाथ किंवा संकटग्रस्त कुटुंबातील असतील, अशा बालकांना याचा लाभ घेता येतो. तर याच्यासाठी काही कंडिशन्स लागतात, म्हणजे की अशी बालके ज्यांचे आई किंवा वडील मरण पावले असेल, आई किंवा वडील यांना मोठ्या आजारांनी ग्रस्त असतील, जसे की HIV किंवा कॅन्सर सारखे ते रुग्ण असतील, किंवा आई किंवा वडील हे अपंग असतील आणि याशिवाय बालके सुद्धा अपंग, मतिमंद किंवा गुन्ह्यातील कैद्याचे जर हे बालके असतील आणि असे हे बालक अशा कुठल्या कुटुंबाचे असतील जेणेकरून जे घटस्फोट झालेला असेल अशा कुटुंबामध्ये किंवा विघटित कुटुंब असेल किंवा परित्यक्त असेल, तरी सुद्धा याच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि या योजनेअंतर्गत अशा बालकांना जर ते पात्र ठरले तर त्यांना 2500 रुपये महिना ही शासनामार्फत मिळते वयाच्या 18 वर्षाचे होतपर्यंत. तर यासाठी काय करावं लागेल? यासाठी तुमच्या जिल्ह्याच्या महिला व बाल विकास कार्यालयाकडे संपर्क करावा लागेल, तिथे अर्ज करावा लागेल. आणि याशिवाय बाल कल्याण समिती सुद्धा आहे, ज्याच्याकडे तुम्ही संपर्क साधू शकता, या योजनेची माहिती घेऊ शकता, अर्ज करू शकता आणि याचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला जर का असे कुठले कुटुंब माहिती असेल ज्यांना ही माहिती नाही आहे, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ह्या व्हिडिओची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.